ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ इचलकरंजीत महिलांचे लाक्षणिक उपोषण. मराठ्यांचा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात चालू केलेल्या आंदोलनास जाहीर पाठिंबा दर्शवण्यासाठी इचलकरंजी मराठा मंडळाच्या वतीनं रविवारी महिलांचे एक दिवसीय लाक्षणिक उपोषण करण्यात आले.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं याकरता मनोज जरांगे पाटील यांनी व्यापक आंदोलन उभे केले आहे. या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी इचलकरंजी येथील मराठा मंडळाच्या वतीनं नारायण चित्रमंदिरासमोर अश्विनी कुबडगे, मृणालिनी शेलार, प्राजक्ता मगदूम आणि गीता कचरे या चार महिलांनी एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं. महिलांनी केलेल्या या आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यासाठी दिवसभरात मराठा मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य, समाज बांधव त्याचबरोबर शहरातील अन्य सामाजिक संघटनांनी भेट देऊन आपला पाठिंबा दर्शवला. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.